तर आज आपण पाहणार आहोत झाडांना योग्य पाणी कसं द्यायचं, झाडांची काळजी कशी घ्यायची, स्पेशली गॅलरीतल्या झाडांची काळजी कशी घ्यायची हे पाहणार आहोत. विकतचं खत न आणता घरीच आपण झाडांना कसं पोषण देऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला जी झाडांची सुकलेली पानं आहेत ती आपल्याला काढायची आहे. त्याचबरोबर झाडांना कशी आंघोळ घालायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा इथे मी सगळी पानं सुकलेली काढून घेतल्यात. सुपडी घ्यायची, सुपडीमध्ये पानं टाकायची, खाली कचरा नको, आपला टाईम इथे वाचतो बराचसा, खाली घाण होत नाही. डायरेक्ट सुपडीमध्ये कचरा आपण टाकू शकतो डस्टबिनमध्ये. मग तर बघा इथे बघत असाल कुंडीमध्ये किती माती ती अशी घट्ट झालेली आहे, बघत असाल. जसं ऑक्सिजन आपल्याला पाहिजे असतं तसंच झाडांच्या मुळाला सुद्धा पाहिजे असेल पाहिजे असतं. आणि इथे बघा मी माती कोरत आहे, माझ्याकडे हे खुरपं वगैरे नाही आहे, काडी आहे छोटीशी, त्याने काढत आहे. काडी बस होते कारण की आपल्या छोट्या छोट्या कुंड्या आहेत. आणि त्याचबरोबर आपण डायरेक्ट पाणी झाडांना टाकतो तर ते न टाकता कसं पाणी टाकायचं हे मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा जी घट्ट झालेली माती आहे ती सगळी मी मोकळी करून घेते, म्हणजेच खुरपून घेते इथे काडीने, म्हणजे त्याचे जे मुळं झाकले उघडे पडलेले आहेत ते सुद्धा झाकले जातील आणि त्याला मुळांना हवासुद्धा लागेल आणि पाणी त्याच्यात व्यवस्थित पोचेल. तर बघा हे एक झाड आहे, याचेसुद्धा मी पानं असे काढून घेते. जे काही तुमच्या गॅलरीत झाडं असतील सगळ्यांचे पानं व्यवस्थित काढून घ्यायचे, जी सुकलेली पानं आहेत ते जे निघत असतील तेच काढायचे, जबरदस्ती कुठलेही पान तोडायचं नाही उगीचच. आणि बघा ही पण कशी एकदम हे झालेली आहे, कारण की मी खूप दिवसानंतर झाडांकडे आज बघत आहे. पंधरा दिवसातून तुम्ही एकदा जरी हे केलं ना तर आपली झाडं अजिबात करपत किंवा जळत नाहीत. तुम्ही हे नेहमीच करत असते, पण आता जरा दुर्लक्ष झालं तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण मी शेअर करते व्हिडिओ. तुम्ही जर अशा पद्धतीने झाडं हे कराल तर कधीच आपली झाडं सुकत नाहीत, सुकतील थोडेफार कारण की ऊन आता तसं आहे, पण तुमची झाडं कधीच जळणार नाहीत. तशी सगळीकडे माती अशी फोडून घ्यायची हाताने आणि जी काही माती खाली पडते ती मी कचरा टाकत नाही, ती पुन्हा झाडून स्वच्छ करून तिला कचरा वगैरे काढून त्यात पुन्हा मी कुंडीमध्ये ती टाकून देत असते. तर बघा ही सुद्धा मी कुंडी मोकळी केली आहे आणि झाडांच्या मुळापर्यंत आता पाणी पोहोचेल, हवासुद्धा झाडांच्या मुळापर्यंत पोहोचेल. ही एक मोठी कुंडी आहे, त्यातले पण आता मी मोकळी करून घेते माती. जो काही कचरा असेल आपण अगरबत्ती वगैरे झाडामध्ये लावतो ते सगळ्या काड्या वगैरे काढून घ्यायच्या. आणि तुम्ही जर कंपोस्ट बनवत असाल घरी त्यासाठी तुम्हाला हे उपयोगी येतो, झाडांचा पाला पाचोळा वगैरे. आणि ही आहे माझी तुळस. तर बघा ही वाकडी होत चालली आहे, तर मी त्यामध्ये ना एक काडी खोचली आणि त्याला एक आता हे करून घेते, बांधून घेते. आणि जी छोटी छोटी रोपं दिसतात ती सुद्धा तुळशीची आहेत. तर बघा हे अशी मुळं ओपन होत असतात आपण डायरेक्ट पाणी टाकल्याने.
बघा तुळशीलासुद्धा थोडंसं उकरून घेतलं, खुरपून घेतलं आणि थोडंसं त्याला आता बांधून घेते, कारण की बरेचसे झाडं असे झोक जातात त्यांचे, आपण बांधलं वगैरे नाही ना तर झोक जातो वेगळीकडे आणि आपल्या आधीच छोट्या कुंड्या असतात त्यामुळे ते व्यवस्थित येत नाहीत. अशी निगा त्यांची राखली तर व्यवस्थित झाडं आपली येतात. बघा ह्या असं मी सगळ्या कुंड्यांचं हे केलं आहे. कचरा मी सुपडीत भरला आहे, कारण की खाली घाण झालेली दिसत नाही तुम्हाला काहीच सुपडीमुळे. फक्त छोट्या छोट्या गोष्टी खूप आपले कामं वाचू शकतात, आपला टाईम वाचू शकतात. तर हे सगळे असे झाडं आहेत. तर काय करायचं, सगळे झाडांच्या नंतर पालापाचोळा काढल्यानंतर माती मोकळी केल्यानंतर आपल्याला कुंड्या एका साईडला काढून घ्यायच्या आहेत. तर बघा हे असे ना डागं पडतात कुंड्या एकाच जागेवरती ठेवून वगैरे राहिलं ना आणि आपण जास्त दिवस लक्ष नाही दिलं ते डागं लवकर निघत नाहीत. तर मी सगळ्या कुंड्या एका बाजूला काढते. बघा इकडे सगळ्या कुंड्या एका बाजूला काढ. आणि हे जे प्लेट आपण माती खाली येऊ नये, पाणी टाकल्यानंतर घाण होऊ नये फरची, म्हणून आपण प्लेट ठेवतो. त्या प्लेटसुद्धा आपण पंधरा दिवसातून किंवा एका महिन्यातून घासल्या पाहिजे, ते स्वच्छ राहतात. आणि झाडांच्या वगैरे काही मुंग्या असतील त्या आपण अगोदर काय करायचं, झाडून घ्यायचं व्यवस्थित. सगळं झाडून घेते मी. रोज आपण फक्त साईड साईडने झाडून घेतो, पण पहिल्या पंधरा पंधरा दिवसातून आठ दिवसातून आपण ह्या कुंड्यांना बाजूला सरकूनसुद्धा झाडून घ्यायला पाहिजे. आणि त्यानंतर इथे बघा मी पाणी टाकत आहे. नॉर्मली आपण कसं हे असं असं डायरेक्ट आपण पाणी टाकून देतो, बरोबर. मग याने काय होतं ना, मुळं उघडे पडतात. तर असं न टाकता आपल्याला अशा पद्धतीने पाणी अशा पद्धतीने आपल्याला पाणी नसतं टाकायचं कधीच. डायरेक्ट आपण मुळांशी पाणी टाकतो. आणि एक तर आपल्या गॅलरीत कुंड्या असतात, छोट्या कुंड्या असतात, आपल्या जागा कमी असल्यामुळे आपण छोट्या कुंड्या वापरतो. असं सुद्धा आपल्याला पाणी टाकायचं नसतं. एक तर तुम्ही असं साईडने साईडने टाका, नाहीतर पुढे मी तुम्हाला एक पद्धत सांगणारच आहे. असं एखाद्या वेळेस साईडने टाकलं तरीही चालतं, पण डायरेक्ट असं मुळाशी पाणी टाकू नका. तर माझ्या एका हातात कॅमेरा असल्यामुळे मला तुम्हाला व्यवस्थित इथे सांगायला जमत नाही आहे. तर बघा जशी आपण आंघोळ करतो स्वतः तशीच आपल्याला झाडांना आंघोळ घालायची असते. पंधरा दिवसातून आठ दिवसातून एकदा तरी झाडांना आंघोळ घाला, झाडं टवटवीत राहतात. तर अशा पद्धतीने आपल्याला पाणी टाकायचं असतं. कॅमेरा असल्यामुळे मला व्यवस्थित तिथे जमत नाही टाकायला, पण तुम्हाला समजलंच असेल मी तुम्हाला काय सांगत आहे ते. अशा पद्धतीने आपल्याला झाडांना पाणी टाकायचं असतं, म्हणजे झाडांना आपल्याला आंघोळ घालायची असते पंधरा दिवसातून एकदा किंवा आठ दिवसातून एकदा. तर आपण त्यांना आंघोळ घातली बघा, अशी जे कीड लागलेली असते झाडांना, जे वाईट वगैरे पडलेलं असतं ते सुद्धा व्यवस्थित निघतं. ती जे वाईट असतं ती कीड लागलेली असते आपल्या झाडांना आणि ती कीड आपल्या झाडांना खाऊ शकते आणि झाडं जळण्याचे प्रमाण जास्त असते. तर याला पण मी आता आंघोळ घालते झाडांना. ह्या खूप छान टवटवीत आणि फ्रेश होतात आंघोळ घातल्यानंतर. आणि झाडं असल्यामुळे मुंग्या होतात, तर काय करा, तुमच्याकडे डेटॉल असेल किंवा फिनेल असेल ना, थोडा वेळ टाकून ठेवायचं.
एक दोन मिनटं टाकून ठेवायचं आणि नंतर आपल्याला ते धुवून घ्यायचं असतं. आणि आता मी सगळं व्यवस्थित सगळीकडे फिनेल टाकून घेत एका साईडला टाकून घेतलं आणि नंतर सगळीकडे टाकून व्यवस्थित हे करून घेईल, झाडून घेईल, धुवून घेईल. तर इथे बघत असाल व्यवस्थित धुवून घ्यायचं म्हणजे काय, ते जे कुंड्यांचे डाग पडलेले आहेत मातीचे खाली, आपण काही मोठ्या मोठ्या कुंड्यांत आपण प्लेट वगैरे नाही ठेवू शकत, तर ते सुद्धा याने जातात. फिनेलने हे करायचं, धुवायचं. आणि साईड साईडचं जे असतं आपण याच्याकडे लक्ष देत नाही, मात्र त्याच्याकडे लक्ष द्यायचं आणि ते पण धुवून घ्यायचं. नंतर मग जसं जसं आपलं जुनं हे होत जाईल तसं तसं खूप घाण होत जातं, डागं पडत जातात मातीचे, नंतर मातीचे डागं अजिबात निघत नाहीत. तर अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित धुवून घ्यायचं असतं आपल्याला. तुम्ही एक महिन्यातून जरी तुम केलं तरी काही हरकत नाही, एकदा तरी महिन्यातून करा. तुम्हाला जर पंधरा दिवसातून आठ दिवसातून नाही जमलं हे करायला तर काम. आणि मग सगळीकडून व्यवस्थित झाडून घेते, सगळी माती वगैरे काढून घेते. आणि बघा इथे सगळी मी धुवून घेतलं आहे एका साईडचं आणि दुसऱ्या साईड धुवून घेणार आहे नंतर. तर बघा जे कुंड प्लेट आपण ठेवतो ते सुद्धा धुवून घ्यायच्या. बघा किती छान आणि क्लीन दिसत आहेत. आणि बघा इथे सगळे धुवून वगैरे झालेलं आहे माझं. साईड मी कुंड्या काही साईडला ठेवून घेतलं, जिथे ओलसर आहे खूप तिथे कुंड्या नंतर ठेवेल, वाळल्यावर सुकल्यानंतर आपल्याला ह्या कुंड्या ठेवायच्या असतात. आणि मी जिथे सुकलं तिथे कुंड्या ठेवून घेतलेल्या आहेत. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि झाडांची काळजी कशी घ्यावी ही माहिती तुम्हाला आवडली का नक्की कमेंटद्वारे कळवा. मी असेच बरेचसे व्हिडिओ मी टिप्स तुमच्यासोबत शेअर करत असते, तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा भेटत अशाच नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. सध्यासाठी बाय बाय.